संक्रांतीच्या दिवशी सासू आपल्या सुनेला अनेक सौभाग्याच्या वस्तू देतात. त्यात प्रामुख्याने खालील गोष्टींचा समावेश असतो. हळद कुंकू. हळद कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. सासू आपल्या सुनेच्या कपाळावर हळद कुंकू लावतात. सोन्याचे दागिने. सोन्याचे दागिने हे सुनेच्या सौभाग्याचे प्रतीक मानले जातात. सासू आपल्या सुनेला सोन्याचे दागिने भेट देतात. साडी. साडी ही भारतीय संस्कृतीत सौभाग्याचे प्रतीक मानली जाते. सासू आपल्या सुनेला नवीन साडी भेट देतात. बांगड्या. बांगड्या हे सुनेच्या सौभाग्याचे प्रतीक मानले जातात. म्हणून संक्रांतीला सासू मोठ्या हौसेने सुनेला बांगड्या भरतात. शृंगार वस्तू. बिंदी, काजळ, सिंदूर, मंगळसूत्र, जोडवी, पैंजण, गजरा, मेहंदी यांसारख्या वस्तू सासू आपल्या सुनेला भेट देऊ शकतात. अन्नधान्य. अन्नधान्य हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. सासू आपल्या सुनेला अन्नधान्य भेट देतात. फळे. फळे ही आरोग्य आणि सुखाचे प्रतीक मानली जातात. सासू आपल्या सुनेला फळे भेट देतात. हलव्याचे दागिने. लग्नानंतरच्या पहिल्या संक्रांतीला नवविवाहित जोडप्याला हलव्याचे दागिने घालण्याची प्रथा आहे. सासू आपल्या सुनेला हलव्याचे दागिने भेट देतात. या व्यतिरिक्त सासू आपल्या सुनेला काही वस्तू देखील भेट देतात, ज्या त्यांच्या आवड आणि गरजेनुसार असतात. उदाहरणार्थ, जर सुनेचे शिक्षण चालू असेल तर सासू तिला पुस्तके, नोट्स किंवा इतर साहित्य भेट देऊ शकतात. जर सुनेची नोकरी असेल तर सासू तिला एक नवीन पोर्टफोलिओ किंवा इतर आवश्यक वस्तू भेट देऊ शकतात. संक्रांतीच्या दिवशी सासू आपल्या सुनेला सौभाग्य आणि समृद्धी प्रदान करण्याच्या इच्छेने या वस्तू देतात. आशा करते की या माहितीचा आपल्याला नक्की उपयोग होईल. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.